तर संतोष जगदाळे यांचं पार्थिव आता अंत्यसंस्कारासाठी ठेवण्यात आलं होतं त्यांच्या पुण्याच्या घरी. त्यानंतर आता त्याचबरोबर आता अंत्यसंस्कारासाठी त्यांचं पार्थिव नेण्यात येत आहे. आपण पाहतोय संतोष जगदाळेंना अखेरचा निरोप दिला जातोय आणि त्याचबरोबर पुण्यात आता सर्वत्र शोककळा पसरलेली पाहायला मिळते. भावूक वातावरण तिथं निर्माण झालेलं आहे. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्रातील सहा जणांचा यात समावेश आहे. त्याचबरोबर संतोष जगदाळेंना आता अखेरचा निरोप दिला जातोय. त्यांची अंत्ययात्रा आता सुरू झालेली आहे. अगदी जड अंतःकरणाने जगदाळेंना आता निरोप दिला जातोय. आपण पाहतोय संतोष जगदाळे हे सुद्धा काश्मीरात फिरण्यासाठी गेले होते आणि पहलगाम मध्ये फिरत असताना त्यांच्यावर
ये लास्ट राइट के वीडियो है, ये अंतिम यात्रा के पुणे से। नारेबाजी कर रहे हैं, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, नारेबाजी कर रहे हैं। पाकिस्तान खत्म करो, चलो घुमाओ घुमाओ घुमाओ। बोल नाड्या हिंदू बोल, बोल नाड्या हिंदू बोल, बोल नाड्या।
दरम्यान काश्मीरच्या पहलगाम परिसरात दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात सव्वीस भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला. धर्म विचारून गोळ्या मारण्यात आल्या, त्यामुळे हिंदूंवर हल्ला झाल्यानं सर्वत्र आता संताप व्यक्त होताना दिसतोय. याच घटनेचा संपूर्ण देशभर निषेध केला जातोय. मोर्चे काढले जात आहेत, आंदोलनं केली जात आहेत आणि पाकिस्तानच्या विरोधात नारेबाजी करण्यात येते. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या जात आहेत. आता आपण ही दृश्य पाहतोय Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. संतोष जगदाळे यांना अखेरचा निरोप दिला जातोय. त्यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे. सकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान संतोष जगदाळे यांचं पार्थिव पुण्यात दाखल झालं. त्याचबरोबर कौस्तुभ गणबोटे यांचं सुद्धा पुण्यात साडेचार वाजता पार्थिव दाखल झालं होतं. पहाटेच्या सुमारास जगदाळे आणि गणबोटे यांचे मृतदेह पुणे विमानतळावर आणण्यात आलं. यानंतर आता संतोष जगदाळे यांना अखेरचा निरोप दिला जातोय. अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे आणि अगदी कुटुंबाला अश्रू अनावर होताना दिसतायत.
संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचे मृतदेह त्यांच्या घरी नेण्यात आले होते. अंतिम निरोप देण्यासाठी पुण्यातील नागरिकांनी यावेळी प्रचंड गर्दी केल्याचंही पाहायला मिळालं होतं आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, संतोष जगदाळे यांना अखेरचा निरोप दिला जातोय आणि याच अंत्ययात्रेला पुण्यातील अनेक नागरिक उपस्थित आहेत. पाकिस्तान विरोधातला रोष इथे पाहायला मिळतोय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकर नागरिकांमध्ये संतापाची लाट जी आहे ती उसळलेली पाहायला मिळते, कारण ज्या पद्धतीने हा सगळा काश्मीरमध्ये हल्ला झाला आणि संतोष जगदाळे असतील किंवा कौस्तुभ गणबोटे असतील, हे दोघेही जण पुण्याचे रहिवासी आहेत. दोघेही अत्यंत जवळचे मित्र होते आणि ते एकमेकांच्या फॅमिलीला घेऊन जे आहेत ते चार दिवस सुखाचे घालवण्यासाठी काश्मीरला गेलेले होते. परंतु ज्या निर्घृणपणे अतिरेक्यांनी त्यांची हत्या केली यानंतर मोठा रोष जो आहे तो समाजामध्ये पाहायला मिळतोय. आता अगदी काही मिनिटांपूर्वी ही सगळी अंत्ययात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे, अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे आणि आता सध्याच्या घडीला पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीकडे अँब्युलन्समधून पार्थिव जे आहे ते संतोष जगदाळे यांचं निघालेलं पाहायला मिळतंय. तर कोंढव्यातून कौस्तुभ गणबोटे यांचं देखील पार्थिव अगदी काही मिनिटांमध्ये निघेल आणि त्यानंतर दोघांवरती एकत्रित वैकुंठ स्मशानभूमीमध्ये जे आहे ते अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. परंतु सध्या अंत्ययात्रेच्या पूर्वी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी जी आहे ती केली गेली, पाकिस्तानच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली, संतोष जगदाळे अमर रहेची घोषणाबाजी जी आहे ती करण्यात आली. त्यामुळे हा सगळा रोष जो आहे तो सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळतोय आणि केवळ पुण्यातच नाही तर राज्यभरामध्ये या सगळ्याची लाट पसरलेली पाहायला मिळते. केवळ जगदाळे कुटुंबीय असतील किंवा गणबोटे कुटुंब असतील, एवढेच कुटुंब केवळ दुःखाच्या छायेमध्ये नाहीये, तर संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो या सगळ्या घटनेमुळे सुन्न झालेला आहे.
जी
या सगळ्या कुटुंबाचे अश्रू जे आहेत ते माध्यमांतून पाहिल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळेजण व्यक्त होत आहेत आणि प्रत्येकाला या सगळ्या घटना जी घडलेल्या आहेत त्याचा रोष.
रोहन, जरा तुम्हाला थांबवते, जरा तुम्हाला थांबवते.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय,
त्याचबरोबर पुण्यातील संतोष जगदाळे यांना अखेरचा निरोप दिला जातोय आणि त्याचबरोबर कुटुंबाला अश्रू अनावर होताना दिसत आहेत. तर त्यांची मुलगी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करणार असल्याची माहिती मिळते. आसावरी वडिलांचं अंत्यसंस्कार करणार आहेत. तर शरद पवार जगदाळे कुटुंबियांच्या भेटीलाही गेले होते. त्याचबरोबर प्रत्येक राजकीय स्तरातून अगदी सर्वसामान्यांपासून ते नेत्यांपर्यंत आता या घटनेचा निषेध केला जातोय आणि त्याचबरोबर संताप व्यक्त केला जातोय. भारतानं सुद्धा आता पाकिस्तानच्या नाड्या आवळण्यास सुरुवात केलेली आहे. सर्वत्र संतापाची लाट उसळलेली आहे, निषेध करण्यात येतोय, आंदोलन करण्यात येत आहेत, पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात येते, पाकिस्तानचे झेंडे जाळण्यात येत आहेत. त्याचबरोबर याला चोख प्रत्युत्तर द्या अशी मागणी करण्यात येते.
चुन चुन के मारा गया है। भारत सरकार और भारत का हर एक नागरिक ये याद रखेगा। ये गुस्सा कभी ठंडा नहीं होगा जब तक पाकिस्तान को करारा जवाब नहीं दिया जाएगा। पूरा देश तैयार है, सरकार के साथ है और सरकार ने भी कड़े मुद्दे उठाए हैं और बिल्कुल करारा जवाब दिया जाएगा।
भारत माता की जय, भारत माता की।
करारा जवाब दिया जाएगा असं म्हणत यावेळी वक्तव्य करण्यात येत आहे, प्रतिक्रिया देण्यात येत आहे राजकीय नेत्यांकडून. आपण पाहतोय ही पुण्यातली दृश्य.
पूरा जग में, वर्ल्ड में उसका नाम नाम खत्म होना चाहिए पर नक्शे के ऊपर का पाकिस्तान का।
सध्या पुण्यात शोकाकुळ वातावरण, जिथं संतोष जगदाळे यांची अंत्ययात्रा सुरू झालेली आहे. पुण्यातील नागरिक या अंत्ययात्रेला पोहोचलेले आहेत, उपस्थित आहेत आणि एकच घोषणा देण्यात येते की पाकिस्तानला संपवून टाका, जाळून टाका आणि पाकिस्तानच्या विरोधात हा नागरिकांचा रोष, कारण अगदी जवळचा माणूस त्याची क्रूर हत्या करण्यात आली अगदी त्यांच्या कुटुंबियांच्या समोर. त्यामुळे आता तिथलं वातावरण भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येकाच्या मनात पाकिस्तान विरोधातला रोष व्यक्त होताना दिसतोय, संताप व्यक्त होताना दिसतोय आणि लवकरात लवकर भारतानं याला चोख प्रत्युत्तर द्यावं अशी मागणी, अशी संतप्त प्रतिक्रिया येताना प्रत्येक नागरिकाच्या मुखातून येताना पाहायला मिळतेय. राजकीय नेत्यांपासून सर्वसामान्यांपर्यंत आता या सर्व गोष्टीचा, या सर्व घटनेचा सगळ्यांच्याच मनावर खोल परिणाम होताना दिसतोय.